तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ना पिंपळगाव लेपला आलतो. तर इथं जत्राचा खेळ होता. तर आपल्याला आता घरी निघालो होतो आपण तेव्हाच आपल्याला हरिभाऊ, आपले लासलगावचे हरिभाऊ आणि आपले जालू मामा शिवराईचे हे भेटले. तर त्यांच्यासोबत घेऊ मुलाखत वगैरे आपण काहीतरी. नमस्कार जालू मामा.
नमस्कार नमस्कार.
काय हे कालच मैदान केलं, आज परत मैदानात तुम्ही, काय विषय?
आपल्याला काहीच फरक पडत नाही हो.
<laughs> अरे बापरे,
वरची साथ लागत ना, हरिभाऊ सारखी साथ लागत बस.
काय विषय नाही. हरिभाऊ, हरिभाऊ काय म्हणणं?
जालू मामाला मला शब्द दिला होता का बैल मला द्या.
हा हा
शेवटी मी माझी शेती बीती कुठे खंडाळ्याला आहे, आमचे एक तालुक्याचे जिल्ह्याचे बुवा असं.
हा हा, तर जवळजवळच काही विषय नाही. हा हम्म.
पण मी या माणसासाठी शब्द दिला होता, तो शब्द पालन केला.
हा,
माझा बैल पुण्याला पळायला जायचा होता 9 तारखेच्या मैदानाला, पण म्हणलं मामा तुम्हाला शब्द दिले, मी बैल घेऊन येतो म्हणजे येतो द्यावा.
अरे बापरे, म्हणजे कधीच नियोजन होते पुण्याचं?
9चं होतं पण आज जाणं गरजेचं आहे ना, उद्या 8 आणि परवा 9 तरी द्यावा न्यायचा.
9चं. हा, उद्या रात्रीतून प्रवास. हा,
आता द्यावा उद्या सुद्धा पळणार बहादूरला.
उद्या पण पळणार.
हो
अरे बापरे. आपलं
आज बी म्हणलो तुम्ही जालू मामाला डबल यालाच पळवा.
बरं, मी देवाचं काय वय आता?
तिसरा दात लावला.
तिसरा दात लावला का? ते दुसऱ्याचं मैदान तिकडलं ना, दुसऱ्याचं.
दुसऱ्याचं आहे म्हणून तर आडलो मी.
हा
लखन 2 होता, लखन बी 4 झाला. मग लखनला बी आता मी तिकडं दुसरा पुण्यातलं एक बैल
बरं, तिकडे कोणाक पैरे पैरे झाले तुमच्यावाले?
आपले गायकवाड, आपलं दीपक पैलवान
मी तर ऐकलं पहिल्यांदा असं याच्यासोबत हरण्यासोबत पायरा झालता.
हरण्याबरोबर पळणार होता, पण दात लावला ना लखनना, त्याच्यामुळं तो हे झाला. मग आता ते पैलवानचं नाव 2 मिनटं मी नाव उच्चारतो.
हा, बाकी जालू मामा काय म्हणता तुम्ही?
काही नाही, बस बस निवांत.
आपली गाजराची पुंगी लय जोरात चालली ना.
अहो काय करता, भगवंताची साथ लागत.
<laughs> आपला यो बा नाव काय यांनी मला संजू.
संजू संजू.
संजू काय वय झालं याचं आता?
4 वर्ष,
4 वर्ष का?
4-4.5 वर्षात गोडा
4 4.5 वर्ष.
4-4.5 वर्ष. आता सोळे काढले का त्यांना?
आता डोकं.
डोकले का? आता डोकले त्याच्यावाले.
दीपक गायकवाड, दीपक गायकवाड त्यांच्या ना लखन त्यांच्या वासरात पळणार पुण्यातलं.
दीपक गायकवाड का? बरं, त्यांच्या वासरामध्ये पाळणार आहे का आता? तिथलं नियोजन झालंय का त्यांच्या बैलाचं काय वय?
तर आता 2 दात त्यांचा आता.
तो दुसरा असेल ना? बरं, आता आपला 3 झाला. 3 कधी झाला ते तिसरा?
आत्ताच झाला ना, 2 दिवस झाले म्हणून तर
<laughs> अरे बापरे, त्यांना लय तोंडावरती कार्यक्रम केला.
त्यांना तोंडावर म्हणजे आमच्या लई म्हणजे 8 दिवसापासून माझे पोरं तिकडे जायले, भाचा पोरगा.
हा बर
पण आता बैलांना दात पाडला, इलाज बंद झाला हरण्यात पळायचा.
बर, आपलं काही नियोजन नाही झालं मामा?
त्याच्यात असं काय झालं नेमकं, आता आम्ही आमचा बैल आणला पंकज शेठ राजपूत यांचा बैल आणला वजीर.
हा, वजीर. हा,
पण ती पट्टी बैलाला अशी तुटक पट्टी पाहिजे,
अशी म्हणजे मोठी पाहिजे की छोटी?
लांब
मोठी पट्टी पाहिजे, लांब
मोठी पट्टी पाहिजे. आपरी झाली.
शॉर्ट पट्टी होती हा शॉर्ट.
पट्टी लागायची.
हा,
हे पट्टा शॉर्ट असल्यामुळं गाडी तुटाचा टाइम तर पट्टी संपली.
कोणती पट्टी?
ही आपली पिंपळगावची यादी
ही आजची
ही आजचीच पट्टी का?
आजचं मैदान.
बरं, आजचं आपलं कसं कसं नियोजन होतं आजचं?
काय नाही, आपलं तो हरिभाऊ बैल बाहेरून होता आणि पंकज शेठ राजपूत यांचा वजीर आतून होता.
देवा बाहेरून होता का?
पण पट्टी शॉर्ट असल्यामुळं
तो आतून होता का?
हां हां
बैलाचं मग गाडी तोडायच्या वेळ आणि पट्टी संपली.
हा, ती चालेल. एक एक गाड्या झाल्या ना?
हो हो, एक एक झाल्या.
बरं, आता कोणत्या कोणत्या बैलाच्या गाड्या झाल्या आपल्याला?
आतली काही नाही, आतली आपली कानकाट पडली.
कानकाट पडली का?
हो.
म्हणजे तरी तोंड काढाखाडी विषय झाला का?
तोंड काढा काढी नॉर्मल पट्टी जर लंबी असती तर गाडी लांब झाली असती.
पट्टी लांब असती तर मग काही 100% निकाल बदली असता बा.
100%, 100%, 100%.
बरं, मग गाड्या काय झाल्या रे?
गाड्या जोरात एकदम जोरात.
हा, आता जालवा म्हणल्यावरती इकडं नाशिकमध्ये तर नुसतं आगच लावून ठेवली जालवा मामाना. विषय असा आहे, कोणत्या मैदान आता कालच मैदान होईल.
हे हटते नाही त्यांना, रोज
कालच नगर सोडलं. नगर सोडला.
काय जायला माझं डोकं बंद पडून अहो येतं जाऊ दे तिकडं सावळी, सावळीवरून अनक वाड.
उद्या येते.
हा, तिच्या आयला नादच विषय.
सिन्नर खोपडी.
बरं, आज जोड कोण होता आपल्याला?
आपल्याला हे होतं ना घोडा ना सावळी.
सावळी.
सावळी बडण.
बडना सावळी, हा ते जुगलबंदी त्यांच्यावाली.
नाही नाही, घोडा त्यांनी विकलेला आहे त्यांना,
हा हा, बाकी मैत्री पण ना
पण आज भटण्यानं आणलं त्यामुळे भटण्याच्या नावावर झाली ना गाडी असं.
आज भडाण्याच्या नावाकडे दिली का? बरं, पण मैत्रीपूर्ण आहे ना?
आपण स्वतः नाव घेऊ शकत नाही ना. हो, मैत्रीपूर्ण, मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्ण आहे ना? हा ना. या बा, तुम्हाला आत्ता सांगतो मी, प्रत्येक मैदानामध्ये लोक भांडणं करतात, पण जालू मामाचा विषय असा आहे, जालू मामा नाही कधीच नाही. तुम्हाला काय उत्तर द्यायचं जालू मामाला?
अहो भांडणं करून काही नाही, कोणी कोणाचं हे करीत नाही, फक्त जीत पाठ ठेवा फक्त.
बस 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 बस.
भांडणं करून कुठं गाडी पळता का?
भांडणं पडून गाड्या पळत का कुणी कोणाचा आजपर्यंत कोणी कोणाचा स्वतःचा नाही काहीच.
भांडणं करून गाडी पळत नसते.
हा याचा हाकीन त्याचा हाकीन, पण जिद्द ठेवा फक्त,
<laughs>
जिद्द ठेवा, संबंध चांगले ठेवा,
हार जीत करायची.
संबंध चांगले ठेवा, बाकी काय विषय हो या खेळामध्ये संबंध चांगले.
हार जीत चालू असते हो.
बरोबर आहे.
असं ना.
बरं, आपली काही नवीन खरेदी वगैरे आहे का सध्या?
नवीन खरेदी घेतला ना आपण, तो बादल घेतला उकडगाव.
बादल उक्कडगाववरून घेतला. केवढीची खरेदी?
बादल.
हे बघा, 42 42 बादल, जालू मामाची नवीन खरेदी. जालू मामा किती मैदान यायचं आलं?
चौथं मैदान.
चौथं मैदान यायचं आलं, अजून पडला नाही. वय काय यायचं आता?
4 तास झाला समजा, आता झाला 4 तास.
4 दात झालाय का? बर, केवढीची खरेदी जालू मामा ही?
ती 1.81ची.
1.81. म्हणजे डायरेक्ट तुम्ही बघितलं होतं का याच्यात त्याचं मैदान वगैरे पळताना?
हो, बघितलं, पळताना बघितलं होता.
आपलं खिल्लारमध्ये जाईन ना?
हा बिराडमधला आहे.
बेरडमधलं आहे का? मिक्स येईन थोडा ना?
मिक्स मिक्स.
बर, घेतला घ्यायच्या आधी काय आवडलं त्याच्यामध्ये तुम्हाला?
त्याचा फळ आवडत आपल्याला.
हा, पळे एकदम खास होता का?
फळ चांगला होता. घोडा घोडा नव्हता त्याला फक्त.
म्हणजे घोडा नव्हता त्याला. बरं, आता या मैदानामध्ये जालू मामासारखा घोडा तर कोणाचा नाही आता या आतापर्यंत.
मला काय
आता अजून तर नाही, इकडून पुढे सांगू शकत नाही आपण.
असं नसतो, असं नसतो हाय,
देवाची आहे घेता का थोडा खाली उतरू का नको?
हा, उतरा त्याला, उतरा तोपर्यंत त्याला.
असं काही नसतो. घोडे भरपूर असतात, असं थोडे असतं.
देवा घेतो खाली,
आपण म्हणतो का आपलंच लय पळतो, असं नाही.
हां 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 भरपूर आहे जगात.
जगात पळणारे भरपूर आहे.
जशी सेवा करणार तसा मेवा भेटणार आपल्याला.
हो हो, हो.
आपला आता खाणं पिणं वगैरे त्याची सेवा तशी असेल ना.
मग
हे जालू मामाचा मुलगा आहे हा. नाव सांग रे भाऊ तुझं आलं.
आकाश जालिंदर आदे.
बर, आता एक सर्व तूच करतो ना? जालू मामा काही नाही, जालू मामा नावाला आहे आता.
गाडीत घेता येईल का?
जालू मामाचा विषय असा, जालू मामा गाडी पण धरती नाही. जालू मामा बाकीचं नियोजन लावतात, बाकी हे जे बैलांचं वगैरे करणं धरणं आहे सर्व अक्षयच करतो. बाकी काय म्हणतो, कसं आहे त्यांचंवाला <clears throat> हा बिहार कसं आहे सकाळी?
काय हरभरे बिरभरे दूध.
दूध दूध आहे का? दूध अजून चालू आहे?
मग कंटिन्यू दूध चालू राहतं कंटिन्यू.
किती लिटर दूध आहे आपल्या घरी?
10 एक लिटर.
गाय वगैरे आहे का?
हा, 10-12 लिटर.
बर, काय म्हणतो, तुमचं नाव चालवतोय, काय म्हणतात त्याच्याविषयी?
काय म्हणणं काहीच नाही, फक्त खाऊ घाला आणि पळवा.
खाऊ घाला पाळवा, बाकी काय विषय नाही.
हा, बाकी काय विषय नाही त्यात.
असं नाही घेता येईल खाली घेतलं.
बाकी आता हा, आता हरिभाऊचा आपण देवा बघूया. चला हरिभाऊ, सोडा त्याला तोपर्यंत.
आमची झाली मुलं.
<coughs> हरिभाऊ यांचा देवा तीन दात झालाय आता, बघू शकता तुम्ही. हरिभाऊ, तब्येत पहिल्यापासून अशीच आहे का याची वाली?
एकदम असा पतला घेतला आता.
हां, पहिल्या मग पतलाच आहे ना तो?
हं.
पण नाद करतो ना. आज कोणत्या साईड होता?
सा ना म्हणजे नाद म्हणजे त्यांना पूर्ण नाशिक जिल्ह्याचा नाद केला.
बर, बायला बायलामध्ये बी.
हो. आजूकपर्यंत हार नाही, बायला बायलात बी गाडी हारली नाही आणि घोड्यात बी हारला नाही कधीच, गाडी पडली नाही.
हां, बर,
पब्लिकलाच पळाला डायरेक्ट.
पब्लिकनंच पाहायला का?
फार मुंबई बिंबई लासूर स्टेशन सायगाव आज पब्लिकलाच पळाला.
आज पण पब्लिकच पाहायला ना?
जालू मामाच्या घोड्या दिसत राहते आता बाई.
हा, जालो माझ्या वाटत राही ना आता, काही विषय नाही.
जालू मामानं आपल्याला सांगितलं होतं की मला बैल द्या, म्हणलं गावचा माणूस आहे एवढे तालुक्याचा आपल्या, मी बैल त्यांना दिला.
हा, बर बर. जालो मामा संबंध आपले कसे विषय?
संबंध म्हणजे मी माझं आहे ना शेती बीती खंडाळ्याला आहे, वैजापूर खंडाळा, शेवटी गावाचा वैजापूर तालुक्याचा माणूस आहे.
हा हा,
मग त्यांना बैल मी दिला.
दिला.
2 वर्षापूर्वी डॉन बनून माझ्या बैल होता, त्यांना मी बैल दिलता
हा
मागच्या वर्षी ह्याच खेळात डॉन पण हाकला.
या 2 वर्षाला.
हा
तिला दुसऱ्या टायमाला जालू मामा लगेच घोडा ऐकून टाकला, त्या घोड्यानंच काम नाही केलं, त्यांच्या डोक्यातच घोडा बसला.
हा हा,
बैल माझा एक नंबर पळत होता, पण ते घोडा उडी बिडी घेतली नाही, जालू मामानं डायरेक्ट विकून टाकलं.
बर, हा, बर,
त्यांना मी आज या मैदानात बैल 2 वर्षानंतर परत दिला.
परत दिला. आपलं नियोजन वगैरे कसं लागलं? सहज कॉल वगैरे चालू असं?
सहज काहीच नाही, असं एकदम एका मिनिटात.
हा
मला माहिती नव्हतं, जालू मामा म्हणे अहो या ना म्हणे मैदानाला या, म्हणलं आता उद्या परत पळणार आहे नांदूरच्या घोड्या.
हा, बर, नांदूरच्या घोड्यामध्ये. आता हरिभाऊ सध्या विषय आज झालाय, मला बी लय कॉल आलेले लोकांचे. आता हे फॉर्च्युनरच्या मैदानामुळे इतकी खरेदी चालू आहे आपल्याकडे नाही का?
इतकं काही चालू आहे.
इतकं लई लई आदत बैल पा, दुसरे बैल पा.
किस्सा काय झाला, मला पुरा नाशिक जिल्हा बोलला तुझा लखनन द्यावा काहीतरी करीन करणार, पण माझे बैले जात झालं 2 दात 4 दात होतं, त्याच्यामुळे मी आडल्या गेलो.
हा, 100%. हा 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 हा, बर.
दोन्ही माझे 4 दात.
आपलं नियोजन लय मोठं लागलं होतं, पण आता काही कारण असतं, आपला विषय आज झाला.
मग आता आपलं काय, आपलं देवानं आपल्यावालं लखन दात नसा केला तर देवानं लखनच पळाला असता, नाही तर दोरलीचा हरण्या आणि लखन पळाला असता.
हां हां, बर, हा, बर. ते नियोजन झालं होतं पक्का पक्का.
पक्का झाला, 8 दिवसापून व्हायला होतं.
मग तुम्ही पण लगेच सांगून दिलं भाऊ आता जमणार नाही.
जमणार नाही म्हणजे पळून गाडी उपयोग नाही ना, पळून बी जर दात चेक केले असते बाद झाले असते, एवढं थकून बी उपयोग नाही ना.
हा, काही उपयोग नाही ना तिथे आता. तिसरा दाता, बरोबर आहे.
मग हरण्यावाल्याला धोका झाला असता, आपलं बी इज्जत म्हणजे इज्जत काही नसती गेली, पण धोका झाल्यासारखं होतं ना एवढं थकून.
हा, बरोबर आहे ना आपली. हा, बाकी काय वाटतं?
मग आता लखनमध्ये संदीप आपलं दीपक पैलवान पुन्हा त्यांचा बैल 2 दाते पुन्हा, हां त्याच्यात आपला लखन पाळणार 9 तारखेला.
हा, पैलवान कुठले कुठले ते? पुण्याचे का? त्या लखन पाळणार.
हो देवा नाही आता देवासाठी तर लई आहे, पण आता देवा नेणं सोपं नाही ना एक दिवसात.
बर, देवाचं काय नियोजन? देवा, हा, बरोबर आहे बरोबर आहे.
आज पळाला का परवा पळाला.
आज 7 तारीख आहे. बाकी काय वाटतं, गरीबाची गाडी निघाल का वरती फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये?
काय मी एवढा तळतळेले, देवाना फक्त माझ्या बैलाला साथ द्यावा, काय होईल ते सांगता येत नाही.
हा, बर. काय अरे बापरे.
मी बोलून दाखवत नाही, मी एकदम संतापात आहे कालपासून.
हा,
माझ्या बैलांना दात पाडला, माझ्या टायमावर प्यारा हारण्याचं हे झाला.
आता 2 दिवसापूर्वी विषय झाला ना, काल रात्रीच.
हो काल रात्रीच फक्त, अजून 12 घंटे नाही झाले.
काही अंदाज वगैरे होता का तुम्हाला का घरी तो असं काही?
दात म्हणजे काय झालं, त्याने धडक बसून दात पाडला होता, आम्ही त्याच्यावर भरोशावर गेलो, पण त्याने दात काढला.
हा हा हा, काढला.
हा. जाऊ दे, आता असं झालं आपलं नशीब, फक्त नशिबाला फक्त साथ सोडायची नाही.
बर बर बाकी व्यवस्थित ना?
माझ्या देवाना ऐका, ह्या देवाना घेतल्यापासून आजपर्यंत अजून हार नाही, अजिबात नाही.
हा. हा. हार नाही, ती बी पब्लिक साईड.
25 शर्ती झाल्या बायला, बायलात बी 25 जुने 50 घोड्यात बी तरी हार नाही.
हा हा. बर. तीन दाती ये देवा हरिभाऊचा. हरिभाऊ हरिभाऊ ना original public king.
Original public king, त्याला म्हणजे म्हणायचंच नाही.
चालेल चालेल हरिभाऊ, देवाची साथ बी अशीच राहू द्या तुमच्यासोबत, काय विषय नाही.
तसाच तो
बाकी क्लिअर आहे, जेवढा तुम्हाला सेवा करशाल तेवढा मेवा भेटणार 100%.
त्याच्यातलं शेवा म्हणजे त्याच्यासाठी असं आहे.
असं बी काही नाही. आता हरिभाऊच्या दावणीला या टायमाला बी 2-3 बैल वगैरे, म्हणजे 18 बैल, 18 बैल, बापरे, आपले स्वतःचे.
18 आहे माझ्याकडे, 18. हो, सगळे कोणाचंच म्हणजे असं नाही. माझे मित्रमंडळी चांगले मला मदत करायला सहकार्य करत्या असं.
हा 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 बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे भाऊ. हा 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 हरिभाऊचं नाद नाही करायचा. हरिभाऊला 3 घोडे.
3 घोडे आहे माझ्याकडे. 3 घोडे म्हणजे मी जालू मामा संग शरद काय करू शकत नाही, आपले दोस्त नाही.
हा हा
नाही तर माझ्याकडे फक्त मी शब्दाचा माणूस आहे.
हा हा
जालू मामानं बैल मागितला, मी बैल दिला.
100%. जालू मामा माणूस बी काय चीज आहे
असं एकदम म्हणजे साधा बोळा माणूस आहे तो बिचारा.
नाव लय साधं भोळो, काही विषय नाही.
त्यांचं असं
100% आपल्याला तर एक नंबर माणूस आहे, आवडतो आपल्याला तो माणूस.
असं
कधी बी राम राम श्याम श्याम असं कोणालाच नाही, लय शांत माणूस, काही विषय नाही.
लय शांत माणूस, म्हणजे स्वाभिमानी माणूस आहे, म्हणून आपण त्यासाठी एवढं हे बैल दिलं.
नाही नाही, खरंच लय भारी माणूस, एक नंबर.
दुसऱ्याला बैल मी देऊ शकत नाही.
अहो म्हणजे एखादा आता एवढ्या शर्यती मारताना एखाद्या काय चैन बिन असा टाईट फाईट काही नाही, असं एकदम असे गरीबासारखे फिरत आहे तसे.
हा, लई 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 शायनिंग लय
अरे काय राव म्हणलं, काय मला तर असा माणूस आहे जालो मामा, खरंच चांगला माणूस आहे, काही विषय नाही.
साधा माणूस आहे आपला, साधारण माणूस एकदम जालो.
हा बरोबर.
चला चला, ओके.
चला आता निघायचं का, आता टाईम पण झाला. हा चला चला.
हो चला, आम्हाला आता उद्या परत जायचं मला आता महापुरीला उद्या परत उद्या परत आता डॉक्टरच्या घोड्यात पळणार नांदूरच्या.
हा बर बर, चालेल चालेल. तर डॉक्टरच्या घोड्यामध्ये का? बर. तर मंडळी जालू मामाचा संजू हे बघू शकतात, 4 वर्षाचा घोडा आहे आता. खरेदी कुठली रे वाली?
जरा बरं
कुरुडगावून घेतला
ओ मालक,
राहू द्या हो.
कुरुडगाव.
हा
चालूच घेतला तर आपण, काय विषय?
हा, इथं आमच्या इथंच होता तो पहिले, पण राहुल भाऊ होता पहिले.
हा
राहुल भाऊ कोण मग सुरेश शेटने घेतला आमच्या इथं.
राहुल भाऊ कोणते?
खांडेकर.
खांडेकर,
हा, LP चे मालक
LPचे मालक आपले याचवाले मालखेडीचे.
मालखेडे. हा,
LP आमच्या येवल्याचं आहे बरं का. LP आत्ता सांगतो, लक्ष्मी पुत्र इथून पहिली पुण्याला गेला बैल, पहिल्या शर्यतीमध्ये त्यांना बी थार जिकवली. तो 3 फेऱ्याच्या मैदानात गेलता का घाटात गेलता?
हा, तीन फेऱ्याच्या
तीन फेऱ्याच्यात गेलता, मग नंतर घाटात गेला, मग घाटात बुलेट जिंकवली, मग तिकडे व्यवहार झाला त्यांचा.
3 फेऱ्याच्या ह्याच्यात गेलता. हां हां, अच्छा अच्छा अच्छा.
त्यांच्याकडून कधी खरेदी झाली आपली? किती वर्ष झाले?
आपली नाही झाली, सुरेश शेटने घातला होता तिथून. आमच्या इथं खेळ होता एक, इथं याला होता परसुड्याच्या वरतूनच होता तिकडे बेंदवाडी तिकडं.
कुठं? परसोडीचा जत्राच गेला होता का?
हा हा, गाव यात्रा होती तिथं.
हां
मग सुरेश शेटचा कापसाचा काटा आहे, मग तिथं आले ते, तिथं आले तर मग ते म्हणे मला घोडा घ्यायचा आहे.
हां हां.
मग राहुल भाऊ त्यांचा व्यवहार झाला, किती झाला ते नाही सांगता येणार.
जालू मामाचा त्यांचा असं विषय झाला का मग?
नाही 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 नाही, सुरेश शेटचा आणि राहुल खांडेकरचा.
राहुल खांडेकरचा.
हा हा, मग त्यांनी तो दिला त्यांना.
हां, घोडा घ्यायचा असं. हां हां
आणि मग सुरेश शेटना बी कुरुडगावला विकला. मग कुरुडगावला विकला, मग आपला पाहिजे असेल थोडा कमी झाला होता पळायला, मग हा घेतला आपण.
हां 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 काय मग?
गण दोन चार घोडे बदलले.
अच्छा, हा ना. आता पण हा किती दिवसापासून आहे आपल्याकडे?
हा, एक वर्ष झालं करेक्ट आज.
एक वर्ष झालं आज याच मैदानामध्ये विषय.
हा, संजू विकला होता.
हा का?
हा, संजू विकून करेक्ट एक वर्ष झाला आज.
अरे बापरे, पण तेव्हापासून नाद करताय तुम्ही.
हा, नाद त्याला दिवसापासून आहे आपला.
<laughs> आपण मैदानात नाव तर चालतंय आज सध्या ना.
हा हा
आपला बादल ना
हा, नवीन खरेदी.
नवीन खरेदी. तू पण बघितलं जालू मामाला?
हा,
तू फोर्स वगैरे केला काही जालू मामा घ्या का? जालू मामा घेऊनच चालते डायरेक्ट.
मला पास नव्हता बैल, मी पळताना घेतलाच नव्हता.
तुला कावर पास नव्हता? त्याच्यामुळे पास नव्हता.
हा,
आणि जालू मामाने किती मैदानं पाहिले असतील याच्यावाले?
मामाने बघितलं असं, मी खेळायला जात नव्हतो, म्हणजे दुसरा घोडा नसला का आपला मग जात नाही.
हां हां हां.
मग मामाने बघितलं तिकडं आम तिकडं, मग घेतलं.
बरं, याच्यात कोणता बैल होता रे आपला?
तो कार्बन होता, चिमण्या होता, याच बैल होते, गजा होता, वाडग्या आपले संतो आपलाच होता समजा.
आपला वाडग्या. वाडग्या कोणाचा होता? हा आपलाच होता. आपल्याच आपणच नाव म्हणजे आपल्या याच्यातच भरपूर नाव त्याचं व्हायरल झालंय.
हा, संतो मामा वाडगे. हा, आपल्या घोड्यातच पळायचं बैल, दुसऱ्या घोड्यात नाही पळाला.
नाही नाही, बरोबर आहे. बाकी मग तुला आवडलं नंतर पाहिल्यानंतर?
हा, मग
पहिलं मैदान कुठं हाकलं खरेदी नंतर?
खरेदीनंतर आम्ही खोपडीला हाकला होता.
खोपडीला.
हा, खोपडीला आम्हाला कोराल्याची गाडी होत असली, शिट्टी ग्रुपची नाही.
कोण जोड होत त्या टायमाला?
पहिले कुठं गाडा मिसळ.
हा, गार्डन मिसाची गाडी.
गार्डन मिसळ सिन्नर.
हा हा हा, काळा घोडा त्यांचा,
तो आपला काळा घोडा आणि बैल कोणता होता?
तो यांचा होता ना, सागर भाऊ हिवरखेड्याचे.
बाहेरचं बैल
युवरखेडीचे सागर भाऊ.
हा, त्यांचा बैल होता बाहेरून सफेद, आतून आपण सफेद.
हा हा हा. ज्याला मामा सर्व मैत्रीपूर्णच होते ना आपल्या लढती.
हो, मैत्रीपूर्ण मैत्री.
आपण वादच करत नाही हो.
वाद करून काय भेटणार आहे हो?
हा
काय वाद करून काही उपयोग नाही हो, मला तरी वाटतं.
हा,
एक तर हा खेळ आपला पहिल्यापासूनच धोक्यात आहे, त्याच्यात वाद करून काय उपयोग?
आणि त्याच्यामध्ये हे काय आहे, जे वाद करतं का त्यांची गाडी कोणी खेळत नाही.
हा बरोबर आहे, 100%.
काय म्हणता वाद म्हणजे भांडण्यापेक्षा नाही खेळलं ती पुरती ना.
बरोबर आहे, काय विषय नाही.
फक्त एखादा जर बोलला ना मी लय नवरदेव, त्याला नवरदेवाला आपण बी नवरदेव.
हां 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 <laughs> हां, काय विषय नाही.
फक्त एखादा जर बोलला ना माझी नाही पडत, आपण पाडूनच दाखवू. चॅलेंज आपला डायरेक्ट. हा, फक्त वाद नाही, प्रेमात.
वाद नाही, वाद नाही.
ज्याची पडत नाही का, ज्याची गाडी पडत नाही त्याची फक्त जालमामाच पडत.
हां हां, त्याची जाणू मामाच पाडतो.
फक्त मैत्रीपूर्ण.
<laughs>
वैजापूर तालुक्यामध्ये का पंकज शेठ आणि जालमामा हे दोन फेमस आहे.
वैजापूर तालुक्यात. हा, जालू मामा पंकज शेठ.
हे दोन गाड्या फेमस आमच्या.
बरोबर आहे. पंकज दोन गाड्या फेमस. आपला आणि पंकज शेठचे कसे संबंध आहे?
आमचे चांगले संबंध, समजा संबंध हा एकदम नंबर एक माणूस.
चांगले संबंध आहे ना? बरं आहे. पंकज शेठ माणूस एकदम रॉयल आहे, काही विषय नाही. हां, काही विषय नाही,
ते असं नाही त्यांना बी असं काय मी पण नाही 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 गाडी पडो जोडो हो हा बा, थोडेफार वाद होतच असते, पण ते
अजिबात नाही, अजिबात नाही. एवढं थोडेफार वाद होत्याचो, काही विषय नाही.
समोरच्याने लय उक्त घेतल्यावर मग आपल्याला बी लय शांत नाही राहू जमत.
करू नये बा असं.
हां हां हां, बरोबर आहे ना.
वैयक्तिक पंकज शेठ माणूस नंबर एक आहे.
वैयक्तिक ना.
पंकज शेठ माणूस नंबर एक.
पण पंकज शेटच्या बैलाच्या पंकज शेटच्या नादी लागल्यावरती खेळ होतो ना सारा.
नाही नाही नाही, तसं नाही विषय हो, तसं नाही.
हा
ते काय काय होतं, माणूस आपली समोरचा आपली गाडी आपल्या आणि दुसऱ्या गाड्या लागल्या समजा, आपली गाडी जर पडली पडली नंतर समोरच्या गाडीचा आरडाओरडा जर केला थोडाफार राग येतोच ना हो.
लागले. हा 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 100% राग येतो शेट.
मग
तिकडे मी असू नाही तर तुम्ही असू, काही 100% राग येणार.
ती गोष्ट पंकज शेट संग होती. मग होती म्हणजे मग ते व्यक्ती ते म्हणत नाही काही, पण मग ते बाकी पोरं बोलले म्हणजे थोडा वाद होतो.
हां हा हा बाकीचे हा हा हा
तेव्हा आमचं आम्ही असो थोडा वाद होतो. लोकांना काय कोणी कोणी असो,
कोणाचाही असो, कोणाही असो, कोणी खेळाडू असो,
हा हा
पण आमचं मत असं एक बा वाद करू नये कोणी,
किती नंबरातला असो, ते होतोच.
वा वा.
गाड्या प्रेमानं खेळावा.
हा हा हा
आणि आमच्या वैजापूर तालुक्यात फक्त दोनच गाड्या आमच्या टॉपला, पंकज शेट आणि जालू.
पंकज शेट आणि जालू मामा, काही विषय नाही. बाकी आता तुझं शिक्षण वगैरे कसं चालू आहे?
12वी झालेली ना.
12वी झाली, त्याच्यानंतर कॉलेज वगैरे करतोय काही आता परत?
लग्न आता लग्न झालेलं आहे त्याचं.
काय बोलतो या बाबू, जालू मामा नवर देतो पहिलं उडवला.
हा, एक
<laughs> बाकी जालू मामा कार्यक्रम वगैरे चालू आहे का आपली काही?
नाही, जागरण नाही होते पहिले, आता बंद करून टाकले.
आता आपलं ते काय ना तुमचं.
यांच्याच बाकी राहिले फक्त आता.
हा ना, बरं बरं
नवरदेव आहे.
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. आता जालू मामा हा नाद तुम्ही किती दिवसापासून चालवताय?
हा ना, मग जास्त 8 एक वर्ष झाले.
8 एक वर्ष. आपल्या वडिलांना काही विषय नव्हता?
नाही नाही नाही, आज बाप पार नव्हता खेळा आपला तो पंकज शेट ना आपल्याला, आणि इजाज शेट म्हणून आमच्या तिकडे वीरगावचे इजाज शेट आणि पंकज शेट.
हा तुमच्यापासून चालू झाला. पंकज शेठ परदेशी.
ये नाही शेतीला आपण शेतीला बैल घेतला त्यांच्याकडून.
हा, ते ना आपल्याला चिमण्या पण नावाचं बैल पहिले सुट आपला.
पहिलं स्टार्टिंगला
हा, पण ह्यो चिमण्या बैल तो इजाज शेट जवळ होता.
इजाज शेठ पशी.
तर तो पंकज शेटने आपल्याला घेऊन दिला.
हां
तर आम्ही ते आपता म्हणून घेतला होता, पण ते पंकज शेटच्या घोड्यात पळाला, पण तो पळत होता, त्यांना ते माहिती होतं.
हां
आपल्या आतून बाहेरून मला काहीच कळत नव्हतं, आतली कशी आणि बाहेरची कशी.
<laughs> हा
पण नेमकं ते त्यांनी आपलं बैल घेऊन दिला, पण आपण त्यांच्यामुळे आपण खेळत आलो.
बरं आहे, बरं आहे, चांगले. पंकज शेठ भारी माणूस आहे, काही विषय नाही.
हो हो, नंबर एक.
आता तू चालवणार का रे मामाच्या पुढं हा खेळ ना आता?
राहू देऊ ना, काय अडचण नाही.
हां बरं आहे, बरं आहे, अश्वप्रेमीच पाहिजे माणूस.
हा हा
बाकी चालव भाऊ, जालू मामा तर चालवणारच, काही विषय नाही.
हा
नाही, आता आपण आहेपर्यंत चालू, पुढं काही असो.
हा आता रक्तात बांधले गेला हा खेळ, विषय आज झाला.
हा हा, रक्त.
आपलं बैलांचं नियोजन राहतं कधी?
हो, मला बैलाच नाही काही, बैलाच मला इंटरेस्टच नाही.
बैल राहता, बैलाच आवडत नाही आपल्याला खेळ.
नाही का?
नाही
आता आपला बैल लय पळतो, यो बैल
हा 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 यो बैल
बैला बैला तरी आपण नाही नियोजन केलं,
बैला बैलात लय पळतो, पण आपल्याला त्यात इंटरेस्ट नाही.
नाही. बरं बरं.
आवडतच नाही आपल्याला ते डायरेक्ट.
आणि आपल्या आपल्या पैसे आणखीन एक बैल आहे घरी, सोन्या म्हणून, डावी बाजूला फुल पहिला बैला बैलात पळतो तो.
सोन्या म्हणून तेच. बर.
पण ते आपण ते बैल बडत म्हणजे सहज हाकीतच नाही, ते बैला जादा पळतो, आपल्याला त्यात काही नाद नाही. आपला एक मित्र आहे सुंगेला म्हणून मावला ना, त्यांच्याकडे ते बैल दिलेला आहे, ते बरोबर ते बैलाचं तिकडे बैला बैलात नाद त्यांना.
हां मग हा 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 तुम्हीच समान, तुम्हीच हाका
भाऊ तुम्हीच सांभाळा आणि तुम्हीच खाऊ घाला आणि तुम्हीच हाका त्याला बैला बैलात असं.
तरी आमच्या आज सुट्टी मेकर नव्हते संत मामा भांडे.
भांडे. हा काय विषय, लय देव माणूस हो.
हा तरी ते पण नव्हते आज.
नाही काही विषय नाही, एक एक गाडी झाल्या.
घोडा छान आहे आपला, त्याच्याने काही वाटत नाही, पण मग फिक्स माणसं असल्यावर आहे ना मग थोडा फरक पडतो.
नाही नाही घोडा काय येणार नाही.
बरं चला, आता अंधार पडला, आता तुम्ही दिसणार नाही, मी पण दिसणार नाही.
चालतं चालतं.
चला आता तुम्हाला पण भरपूर लांब जायचं आहे जालमामा, काही विषय नाही. चला मंडळी, भेटूया आता परत पुढल्या मैदानामध्ये जालमामासोबत. परत आपण मुलाखत घेऊया कधी एकदा. येतो तुमच्या गोट्यावरती भाऊ.
हो, या.
हा, नक्की येतो गोट्यावरती. बाकी तुम्हाला जर जालूमामाच्या गोट्यावरती जर मुलाखत लागत असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा. बाकी 100% जाऊ आपण जालूमामाच्या गोट्यावरती. चला, धन्यवाद.